Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. तालुक्यामधील अनेक वर्षांपासून प्रलंबित असणाऱ्या पाणी, रस्ते, वीज हे प्रश्न प्रामुख्यानं नागरिकांना आणि शेतकऱ्यांना भेडसावत आहेत. या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी मी विधानसभा निवडणूक सर्व ताकदीनिशी लढणार आहे, असे अहमदनगर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आण्णासाहेब शेलार यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय. शेलार पुढे म्हणालेत की मी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी राज्य पातळीवरचे नेते देखील सकारात्मक आहेत. मी देखील तालुक्यातील अनेक जणांना आमदार करण्यासाठी मदत केली आहे. आता त्यांची मला मदत करण्याची जबाबदारी असणार आहे. माझ्या राजकीय जीवनामधील ही शेवटची निवडणूक मी लढणार आहे. विजय झाला तर पुढील वेळेस दुसऱ्यांदा संधी देण्याचं काम करणार आहे आणि निवडणूक हरलो तर पुन्हा आयुष्यामध्ये निवडणूक लढणार नाही, असा शब्द शेलार यांनी जनतेला दिलाय. शेलार पुढे म्हणालेत की मला दोनदा जिल्हा परिषदेवरती उपाध्यक्ष पदावरती काम करण्याची संधी मिळाली आहे. त्या संधीचं मी सोनं करतोय. जिल्ह्यामधील आणि तालुक्यातील अनेक ठिकाणी शाळा खुल्या तसेच रस्ते तसेच अनेक पायाभूत सुविधा राबवण्याचं काम केलंय. श्रीगोंदा तालुक्यात माझ्या राजकीय जीवनाचा जो विकासाचा पाया मी रचलाय त्या बळावरती मी आज विधानसभा निवडणूक लढवणार आहे. तालुक्यातील कुकडी घोड पाटपाण्याचा विषय दिवसेंदिवस जटिल होत चालला आहे. माझ्या शेतकऱ्याला न्याय पद्धतीनं पाणी वाटप होत नाही. तालुक्यावरती पाण्याच्या बाबतीत सतत अन्याय होताना दिसतोय. यासाठी समान पद्धतीनं पाणी वाटप करावं. तसेच कुकडीचे दोन जास्त आवर्तन मिळवण्यासाठी डिंबे माणिकडोह बोगदा होणं गरजेचं आहे. घोड धरणाची उंची वाढवण्यासाठी तसेच अनेक प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी मला विधानभवनामध्ये जायचंय, असे आण्णासाहेब शेलार यांनी म्हटलंय.
तर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खरं तर मी या ठिकाणी निवडणूक लढण्यासाठी जी इच्छुक झालोय, तयार झालोय, त्याचं कारण एक आहे, गेली पंचवीस तीस वर्षापासून हा तालुका पाण्यावरती संघर्ष करतोय, पण त्याच्यावर कायमस्वरूपी कुठलाही तोडगा निघाला नाही. आणि म्हणून विसापूर कुकडी घोड पाण्याचा प्रश्न मिळून कायमस्वरूपी मिटावा.
म्हणून त्याच्यासाठी मला खरी ही निवडणूक लढवायची. लाईटचा प्रश्न असेल तो शेतकऱ्याचा प्रश्न या ठिकाणी आपण पाहतो आहे, तीच परिस्थिती आहे. म्हणून ही निवडणूक खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, तरुणांच्या प्रश्नांसाठी ही निवडणूक मी लढणार आहे. कारण ह्या प्रश्नावर मी अनेक वर्ष पाहतोय की याच्यावर कुठलाच तोडगा निघाला नाही. म्हणून मला एकदा खात्री आहे, मी निवडणूक लढल्यानंतर पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, तरुणांच्या रोजगारी प्रश्न रोजगाराचा प्रश्न असेल, हे प्रश्न आपण त्या ठिकाणी मार्गी लावू. आणि मी एक मोकळे माणूस आहे किंवा एक माझ्याकडे कुठला शेती सोडून व्यवसाय नाही, त्याच्यामुळं मी एक सहकारी करू शकतो आणि माझ्याकडे वेळ असल्यामुळं या कामात मी लक्ष देऊ शकतो.
कोणत्या पक्षाकडून आतापर्यंत चौकशी केली आहे?
आता मी कुठल्याच पक्षाकडं नसल्यामुळं मी सध्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांकडे भेटलेलो आहे. सगळ्या नेत्यांना मी सांगितलं मी इच्छुक आहे आणि शेवटी जर पक्षांनी डावललं तरी अपक्ष म्हणून सुद्धा निवडणूक लढवायची. आता घेतलेलं पाऊल हे मागं घेतल्यानंतर माझ्यासारखे गर सर्वसामान्य कार्यकर्त्यावर चुकीचे आरोप व्हायला सुरुवात होतील, म्हणून ही निवडणूक मी लढवणार.
कोणते मुद्दे घेऊन जनतेसमोर जाणार आहे?
मुद्दे पहिला मुद्दा तुम्हाला सांगतो, कुकडीचा पाण्याचा मुद्दा आहे. घोड विसापूर आमचा तो पहिला मुद्दा आहे. बोगद्याचा जो कुकडीचा जो बोगदा बऱ्याच वर्ष नुसते मिटिंग चालू, तो एक मुद्दा आहे. आपल्या तालुक्यात अनेक वर्षापासून M I D C M I D C हा त्या ठिकाणी आपण ऐकतोय, परंतु आत्ता शासनाने जी आपल्या कॉर्पोरेशनची जमीन मिळाली त्यामध्ये एखादा उद्योग व्यवसाय उभा केला तर आपण तिथं अनेक तरुणांना काम देऊ शकतो. हेच अजेंडा घेऊन आपल्याला पुढे जायचे. आज नगरची साखळा योजना असेल, जर हे बोगद्याचा प्रश्न मिटला तर सगळेच प्रश्न बाकीचे मिटू शकतात.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.